नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये आता एक नवीन एक योजना आलेली आहे, मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना. तर मित्रांनो, ही योजना जे काही अनाथ बेघर मुलं आहेत अशा मुलांना दिले जाते आणि याच्यातून जे काही अनुदान आहे या विद्यार्थ्यांना या योजनेमार्फत पोहोचले जाते. तर मित्रांनो, ही योजना तुम्ही आपल्या व्हॉट्सअपद्वारे किंवा कोण्याही मेसेजद्वारे तुम्हाला पाहायला मिळत असेल की ही योजनेचा जे काही पी डी एफ आहे ते तुमच्या मोबाईलला येत असतील. परंतु मित्रांनो, ही योजना पूर्णपणे फेक आहे, हिच्या मागे लागू नका, कारण की ही योजना आपल्या राज्यामध्ये सध्याला उपलब्ध नाही आहे. आणि कोणती योजना आपल्या राज्यामध्ये आता सध्या उपलब्ध आहे अनाथ मुलांसाठी आणि जे काही बेघर मुलं आहेत अशासाठी ही योजना आपल्या राज्यामध्ये आहे, परंतु ही bal ashirwad yojana ही राज्यामध्ये आपल्या नाही आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी तुम्हाला चार्ट मी दाखवतो की हे जे काही चार्ट आहे पूर्णपणे फेक आहे आणि लोकमत न्यूजनं सोळा जुलैला याची पोस्ट ही प्रकाशित सुद्धा केलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता नेमके या ठिकाणी काय सांगित आहे ते. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना निघाली खोटी अशी ही लोकमतची न्यूज आहे. सोळा जुलै रोजी ही लोकमत पेपराने प्रसिद्ध केलेली आहे. ते इथं या ठिकाणी पाहू शकता, इचलकरंजी एका हायस्कूलने अस्तित्वात नसलेल्या राज्य शासनाच्या महिन्याला चार हजार रुपये मदतीचा बाल संगोपन योजनेची माहिती माहिती ही सही शिक्क्यासकट प्रकाशित केलेली आहे. तर दिल्याने पालकांची जे काही तारांबळ आहे हे उडालेली आहे. जिल्हा माहिती बालविकास अधिकारी कार्यालयाकडे तक्रार केल्यावर नेमकं प्रकार उघडीस आला आहे. ही नेमकी योजना आहे मध्य प्रदेशाची मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना. अशी दोन्हीपैकी एक दोन्ही पालक नसलेल्या मुलांसाठी मदतीची योजना आहे. ते सरकार अशांना दरमहा काही रुपये देऊ देत असते त्यांच्या शिक्षणासाठी. तर मित्रांनो, ही योजना पूर्णपणे खोटी आहे, अशा अफवांच्या तुम्ही बळी पडू नका. तर मित्रांनो, राज्यामध्ये आपल्या जे काही अनाथ मुलांसाठी आणि बेघर मुलांसाठी जी काही योजना आहे तर ही योजना आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगणार आहे नेमकी कोणती योजना आपल्या राज्यामध्ये आहे. चला तर मित्रांनो, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊ आणि त्या ठिकाणी पूर्णपणे जे काही जी आर आहे महाराष्ट्र शासनाचा, या जी आर अनुसार कोणत्या मुलांना ही योजना लागू आहे याची सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. चला तर मोबाईलच्या आपल्या स्क्रीनवरती जाऊ. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजना ही राज्यामध्ये दोन हजार तेवीस पासून सुरुवात झालेली आहे आणि ही योजना जे काही गरजू मुले आहेत किंवा मुली आहेत अशा बालकांना ही योजनेचा लाभ हा दिला जातो. तर मित्रांनो, ही योजनेचा जी आर जे आहे तीस मे दोन हजार तेवीस रोजी प्रकाशित झालेला आहे, तरी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी जी काही प्रस्तावना आहे तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. बाल न्याय मुलांची काळजीवर संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा अनुसार जे काही सुधारित अधिनियम आहे कलम दोन म्हणजे दोन हजार एकवीसची जे काय आहे चौदा व महाराष्ट्र राज्याचे बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण नियम दोन हजार अठरानुसार अनाथ, निराक्षर, निराधार, बेघर संरक्षण व निवाऱ्याची गरज असलेल्या जे काही झिरो ते अठरा वयोगटापर्यंत मुलं मुली जे आहेत अशांना संस्थेत दाखल न करण्याऐवजी पर्यायी कुटुंब उपलब्ध करून देणे व संस्थेतील वातावरणाऐवजी कौटुंबिक वातावरण त्यांच्या संगोपन व विकास घडवून आणणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. सदर योजना ही संस्थाबाह्य योजना असून या योजनेअंतर्गत झिरो ते अठरा वयोगटातील मुला मुलींकरिता थेट पर्यायी कुटुंबात संगोपनाकरिता ठेवता येते. तर मित्रांनो, अनाथ जे काही मुलं आहेत, निराधार आहेत, निराक्षरित आहेत, बेघर आहेत, दुर्धर आहेत, आजारी आहेत अशा मुलांना किंवा ज्या मुलांचे आई वडील हे आजारी आहेत अशासुद्धा मुलांना किंवा ज्या मुलांचे वडील किंवा त्यांची आई हा कैदेत असेल तर अशासुद्धा मुलांना या योजनेचा लाभ हा दिला जातो. तर मित्रांनो, या योजनेमध्ये नेमकी कोणकोणती मुले पात्र अस असणार आहेत तर याची सुद्धा माहिती मी आता तुम्हाला देणार आहे. राज्यामध्ये क्रांती ज्योतिबाई राज्यामध्ये क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल संगोपन योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी बाल संगोपन योजनेचा मार्गदर्शक सूचकाबाबतचे जे काही एक ते पाच वरील शासन निर्णय आदेश अधिक्रमित करून पुढीलप्रमाणे क्रांती ज्योतिबाई फुले संगोपन योजनेचा सुधारित मार्गदर्शक सूच सूचनांना या शासन निर्णयात मान्यता दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बाल संगोपन योजनेसाठी पात्र कोण असणार आहे तर अनाथ किंवा ज्याच्या पालकाचा पत्ता लागत नाही व जी पालके दत्तक देणे शक्य नाही अशी प बालके. नंबर दोनचे आहे एक पालक असलेले बालके, एका पालकाचा मृत्यू किंवा घटस्फोट किंवा पालक विभक्तीकरण, परित्यक्त्या, अविवाहित मातृत्व, गंभीर आजार, पालक रुग्णालयात असणे अशा इतर जे काही कुटुंब वि विघटीकरण असणे असे भरपूर काही याच्यात पर्याय दिलेले आहेत. नंबर तिसरे आहे कुटुंबातील तणाव, तंटे, वादविवाद किंवा न्यायालयामध्ये जे काही गोष्टी घडत असतात अशासुद्धा बालकांना या योजनेचा लाभ हा दिला जातो. तर मित्रांनो, जे काही चौथी स्टेप आहे, ज्याच्या पालकांना जे काही कुष्ठरोग आहे किंवा जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे आणि त्यांचा वडील कैदेमध्ये आहे अशासुद्धा पाल मुलांना या योजनेचा लाभ हा दिला जातो. किंवा एच आय व्ही ग्रस्त आहे किंवा त्यांचा वडील कॅन्सर आहे असे जे काही दुर्मिळ आजार आहेत अशासुद्धा मुलांना या योजनेचा लाभ हा दिला जातो. नंबर पाचवा आहे तीव्र मतिमंद बालके, एच I व्हीग्रस्त किंवा कॅन्सरग्रस्त बालके, चाळीस टक्क्यापेक्षा अधिक अपंगत्व असलेले अंध दिव्यांग बालके, भिक्षा मागणारी बालके, पोक्सो अधिनियमांतर्गत बळी पडलेले बालके, तीव्र कुपोषित बालके, श्याम बालके, दुर्धर बालके असे जे काही बालक आहेत अशा सर्वांना या योजनेचा लाभ हा दिला जातो. बालसंगोपन योजनेअंतर्गत हा लाभ दिला जातो. तर मित्रांनो, हा आहे जी आर. आपल्या राज्यामध्ये ही योजना आता सध्याला अस्तित्वात आहे. हे दोन वर्षापासून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. याचा जी आर तीस मे दोन हजार तेवीसपासून निघालेला आहे. तर मित्रांनो, नेमकी काय काय कागदपत्रे लागतील काय नाही पूर्ण मी तुम्हाला माहिती तुम्ही कमेंट केल्यास मी पुढच्या व्हिडिओमध्ये याची माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर मित्रांनो, जी काही योजना मी तुम्हाला आधी सांगितली होती महा महाराष्ट्रामध्ये फेक योजना अशा येत आहेत, तर मित्रांनो त्या योजनेकडे लक्ष न देता राज्यामध्ये आपली जी काही योजना आहे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजनेअंतर्गत याच्यातून जे काही तुम्हाला आर्थिक मदत आहे ही शासन देत असते, तर याचा या योजनेचा तुम्ही लाभ अवश्य घेऊ शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्राला शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत जातील.